आता आम्ही आ, आ आता जवळजवळ अडीचशे लोकांचं अजून दोन एकशे लोक बाकी आहेत अडीचशे लोकांना आम्ही वय वाटलेले आतापर्यंत आणि अजून दोन एकशे लोकांची यादी आहे त्याच्यामध्येच आम्ही करणार आहोत आम्ही सर्व विभागातल्या अत्यंत हुशार विद्यार्थी गरजू लोक आणि ज्यांना खरंच नितांत गरज आहे अशा लोकांना आम्ही वया वाटप केलेलं आहे आम्ही असा विचार केला होता की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी उणीव जा जाणीव करून दिली आम्हाला की तो काळ आणि आताच्या काळामध्ये फरक आहे त्यावेळेस आमच्याकडे नव्हते काय तो आम्ही देऊ देऊ होतो घेत होतो आज आमच्याकडे देण्यासारखी दानत बाबासाहेबांच्या पुण्याने मिळालेली आहे आणि त्यामुळे आमचा संकल्प आहे नव्या मुंबईतल्या आर्थिक विषयात कमकुट घटना एक लाख वया वाटपाचा आमचा संकल्प आहे तो पूर्ण करण्यात आम्ही दररोज एक दिवस एक एक प्रत्येक वेर्यामध्ये जाऊन वया वाटप करणार आहोत काय कारण ही प्रत्येक विद्यार्थ्याला माहिती पाडले प पडलं पाहिजे की भारत हा आपला संविधानिक देश आहे भारताने आपल्याला जे संविधानानं जे दिलं आहे भारताला ते अम इतकं अमूल्य आहे की त्याची किंमत करू जाणार प्रत्येक विद्यार्थ्यांनी ते दे वाचल्यानंतर त्याला लक्षात येईल की भारत हा माझा आहे या देशात मी राहणारा मी एक नागरिक आहे मेस त्या देशाचा एक सदस्य आहे आणि त्यामुळे त्याला जाणीव झाल्यानंतर तो भारताबरोबर प्रेम करेल भारताच्या विचारावर चालेल आणि ह्या देशाची लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी भारताचं संविधानच पारितोषिक ठरेल माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन दाबा जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील